उपस्थित अग्रणी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, आदिवासी रत्न, आमचे मार्गदर्शक आमच्या दादा पाडवी, विजू अण्णा पराडके, गणेश दादा पराडके, ललित भैया जाट आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने ज्यांना लोकनियुक्त लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाची ज्यांना उमेदवारी दिली तसे आमचे हितू भैया क्षत्रिय आणि सन्माननीय व्यासपीठ. दादा, ही भोळी भाळी जनता आहे. हे बिचारे प्रत्येक भाषणाला येत असतात आणि प्रत्येकांचे बिचारे भाषण ऐकत असतात, पण हे लोक आज मनात काहीतरी वेगळा विचार करून इथे आलेले आहेत आणि यांना मी पहिला तळोदा शहराच्या विकासाचा मॉडेल दाखवतो. विकासाचा मॉडेल या चौकाला म्हणतात पाच कंदील. क्या बोलते इसको? चौदा कंदील बंद है, चौदा कंदील गिन लो, ऊपर पांच, नीचे पांच और बीच में के चार, इसको बोलते विकास. दादा, ही निवडणूक शेवटच्या दिवसापर्यंत भटकवण्याचा प्रयत्न करतील, कुठेतरी याला वळण देतील. माझी मायबाप जनतेला विनंती आहे, विनंती, भटकू नका. आपल्या गावामध्ये फक्त विकासाच्या मुद्द्यावरच निवडणूक व्हायला पाहिजे, दुसऱ्या मुद्द्यावर निवडणूक व्हायला पाहिजे नको. काही लोक येतील, भूल थापा देतील. आपल्या तळोदा शहराची लोकसंख्या पन्नास हजाराची आहे, वोटर संख्या सत्तावीस हजार आहे. फक्त तीन कचऱ्याच्या गाड्या चालतात, तीन कचऱ्याच्या गाड्या. जी जेवढे पण रस्ते आहेत तेवढे सगळे रस्त्यावर खड्डे आहेत. दादा, एक इतिहास घडवला आमच्या तळोदा शहरामध्ये. चायनीची भिंत बनवली, चायनाची भिंत, चायना भिंत. कॉलेज रस्त्यापासून म्हणजे इथून तर ते कॉलेज रस्त्यापर्यंत चायना भिंत म्हणतात त्याला, चायनाची भिंत. सगळ्यात पहिले हितू भाऊ तू बैठते से ना, पहिले भीत तोडेंगे आपण. अनेक लोकांना त्रास होतो, अनेक लोकांना त्रास. लोक या प्रश्न, हे प्रश्न तुम्ही त्यांना विचारायचं जे पाच वर्ष सत्तेत होते. सत्तेत भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष होता आणि जे उपनगराध्यक्ष होते, एका कमळाच्या फुलवर आहे आणि एका घड्याळावर आहे. घड्याळ का सेल बंद हो जायला आहे आणि कमल का फूल मुरझा जायला है. पूरे गांव में फक्त हितू दादा की चर्चा है. एकदम सर्वसामान्य कुटुंब का आदमी, सर्वसामान्य कुटुंब का गरीब, फटफटी पे स्कूटी पे घूमने वाला. दादा, आमची कॉपी अनेक लोक करायला लागून गेले आता, ते पण स्कूटीवर फिरून राहिले आता, ते पण म्हणजे त्यांना पण आता स्कूटी आवडायला लागली. नाहीतर एकाकडे इनोव्हा, एकाकडे इंडिव्हर, दोघं इंडिव्हर मध्ये एका इनोव्हा मध्ये फिरतात. पण आता हितू भाऊची कॉपी करायला लागले. अरे नाही, लोक प्रेम करतात ना, जमिनीच्या लोकांवर प्रेम करतात, तुमच्या इंडिव्हर आणि तुमच्या इनोव्हा मध्ये बसणाऱ्यावर प्रेम नाही करत. प्रभाग ललित भैया तुमने बोले प्रभाग क्रमांक दो का उदाहरण, पण उतना ही मैं अनुप भैया ने उनके प्रभाग में करी है, जीतू भैया ने उनके प्रभाग में करी है. इसी के वजह से हम चार लोगों को गिराने के लिए अच्छे अच्छे लोग मेहनत कर रहे हैं. वो खुर्चा डाल के बैठने वाले, खुर्चा डाल के दो नंबर में, आठ नंबर में, पांच नंबर में. अरे खुर्चा डाल के बैठो कि यहाँ से सोफे ले जाके बैठो. जनता डराने वाली जनता, कोई माई का लाल किसको गिरा नहीं सकता. पब्लिक डराती किसको गिराने का, नहीं गिराने का. दादा, आमच्या गौरव भाऊ जुना मित्र आहे गौरव, आणि तो भोई गल्लीच्या सभेमध्ये सांगत होता, यांच्या घरामध्ये यांनी तीन उमेदवारी दिली म्हणे हितू भाऊनी, आणि आमच्या जितू भाऊ सूर्यवंशी यांच्या घरामध्ये किती आहे? तीन. योगेश भाऊ चौधरी यांच्या घरामध्ये किती आहे? तीन. मग आमच्या परिवारवाद तुम्हाला दिसतोय आणि तुमच्या तिकडे संजू नाना दहा नंबरमध्ये, जितू भाऊ नगराध्यक्ष, पंकज भाऊ राणे नऊ नंबरमध्ये, इकडे भाग्यश्री वहिनी, इकडे कैलास भाऊ चौधरी, लल्लू काकाजी यांची सून, इकडे आमच्या जगदीश तात्यांचा मुलगा. म्हणजे यांचा परिवारवाद नाही, आमचा परिवारवाद म्हणजे तुम्हाला खून खून, हमारा खून पाणी, ऐसा कसं चलेगा भाई? म्हणजे तुम्ही बोलताना थोडं भान ठेवा. आणि ज्याचे घर काचेचे असतात ते दुसऱ्यांच्या घरावर दगड मारत नसतात. आपले पण घर काचेचे आहेत. ते काल येतील आनंद चौकामध्ये त्यांची सभा राहील दादा. हे दोन नंबर वाले, दोन नंबर वाले म्हणे, हे दोन नंबर वाले म्हणे. तुमच्या बाजूला बसलेले ते कोण आहे? ते कोण आहे? त्यांचं पण जरा आत्मचिंतन करा. जितू भैयांनी सांगितलं. मी एक बेसिक प्रश्न विचारतो मित्रांनो, तळोद्याचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मी धन्यवाद मानतो आमचे पिता तुल्य उदयसिंग दादा पाडवी यांचं. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत ते आमदार होते. त्यांनी तरी बारगड जागीरदारीच्या विषयाला कुठेतरी दादा हातभार लावला होता, हे मान्य करावं लागेल. आपण खरंला खरं आणि खोट्याला खोटं बोलणारे लोक आहेत. त्यांनी तरी कुठेतरी या विषयाला मार्गे कुठेतरी हात लावला होता. पण दोन हजार एकोणावीस नंतर एक पत्रकार परिषद, एक मीडिया समोर येऊन तुम्ही कधी बारगड जागीरदारीच्या विषयामध्ये बोलले असतं तर मी माझ्या बायकोला आज माघार घ्यायला लावून देईल. आज तिला सांगेल निवडणुकीमधनं माघार घेऊन घेईल. कुठल्याही भारतीय जनता पार्टीच्या माणसाने दादा बारगड जागीरदारीचा विषय घेतला नाही. सतराशे घरांचा विषय, सतराशे घरांच्या, का तुम्ही सतराशे घराच्या आदिवासी समाजाला न्याय देण्यासाठी मागे पडतायत? दादा, भाजपचे लोक काय सांगतायत माहितीये? आदिवासी समाजाचे लोक असले म्हणे आपण पैसा वाटीन विकत दिले म्हणे. अरे माझ्या आदिवासी समाज मेहनती आहे, मेहनती, तो पैशावर विकला जाणारा नाहीये. त्यांना माहिती आहे पक्के घर आणि त्यांची जागा फक्त शिवसेना त्यांच्या नावावर करू शकते, कुणाची ताकद नाहीये. तुम्ही फक्त भूलतापा देऊन राहिले, भूलतापा. तुम्हाला वाटतं का पैशाच्या दमावर आम्ही मतं विकत घेऊन गेलो? नाही. लोक आता सुज्ञ झाले, जागरूक झाले, लोकांना समजून राहिला आता की अभी बस शिवसेना आने वाली है. दादा, फक्त औपचारिकता बाकी आहे. लोकांनी निवडणूक हातात घेतली दादा, लोकांनी. आज आम्ही एवढे म्हणू, आम्हाला नगर अध्यक्षपद तुमच्या सेवेसाठी पाहिजे, या चेहराचा शहर या, या शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी पाहिजे, या रो याच्या गावामध्ये आपल्या गावामध्ये काहीतरी चांगलं व्हायला पाहिजे. दादा, अनेक लोकांना नगराध्यक्षपद पैसे कमवण्यासाठी पाहिजे, त्यांना टेंडर घ्यायचे, त्यांना पैसे कमवायचे. आम्हाला सेवेसाठी पद पाहिजे, सेवेसाठी. मी हात जोडून विनंती करतो, हितू भाऊ एकदम साधा माणूस आहे. हितू क्षत्रिय म्हणजे संदीप परदेशी की दिल की धड़कन है, धड़कन. उससे मैं जितनी मोहब्बत करता उतनी तो मैं अनिता से भी नहीं करता. वो बैठी नहीं पीछे. हाँ, ऐसा भी मैं उसका ड्राइवर ही है, हमारे चंदू भैया हमेशा बोलते. मी दादा एक खूप गहन मुद्दा आहे. मी हनुमान हनुमानजी महाराजचा भक्त आहे दादा. मी जिल्ह्यामधनं, तळोदा शहरामधनं कोणीही सारंगपूर जात असेल, त्यांना कधी रूम नाही भेटत असेल तर तो व्यक्ती मला आशेने फोन करतो, संदीप भैया हम सारंगपूर जा रहे, जरा रूमची व्यवस्था कर देना. इथे अनेक लोक असतील, त्यांचे काही लोकांचे रूम मी तिथे करून देतो दादा. तिथे माझे चांगले संबंध आहेत. मी प्रभू हनुमानजी महाराजांचा भक्त आहे, भक्त. मी त्यांना माझा इष्टदेव मानतो. तर माझी हात जोडून विनंती आहे तळोदा शहराच्या जनतेला, माझ्या हिंदू बांधवांना, का हनुमानजी महाराज केव्हा खुश होतात? जेव्हा तुम्ही रामाची भक्ती करता. माझी हात जोडून विनंती आहे, या वेळेला शिवसेनेला तुम्ही साथ द्या. आदरणीय भैया साहेब आमच्या दादांना साथ द्या, शिवसेनेचे आमचे हितूभाऊ क्षत्रियांना साथ द्या. जे माझे प्रभू श्रीराम, माझे प्रभू श्रीराम जे आज बारगडाच्या त्या जागेवर त्यांना कुलूप असतो, कुलूप, ते कुलूप आमच्या दादा आणि चंदू भैया उघडण्यासाठी प्रयत्न करतील. आपल्याला प्रभू श्रीरामाच्या जो तिथे त्यांनी कुलूपमध्ये बंदिस्त केलं आहे त्या प्रभू श्रीरामाला आपल्याला तिथून मुक्त करायचे या बारगड जागीरदारांच्या करून. दादा, प्रभू श्रीराम आपले आराध्य दैवत आहे. दादा, मी जास्त वेळ घेत नाही. प्रभाग क्रमांक दोन मध्ये आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जितू भाऊ सूर्यवंशी आले होते. ते तिथे त्यांनी एक शब्द वापरला तर दोन हजार सतरा मध्ये आमच्याने चूक झाली म्हणे, आम्ही हितू क्षत्रिय आणि संदीप परदेशीला तिथे उमेदवारी दिली म्हणे, आमच्याने चूक झाली म्हणे, त्यांच्या आमच्यामुळे ते निवडून आले म्हणे, तुमच्यामुळे कधी आम्ही निवडून आले आले मग आमचे आदरणीय भाईसाहेब का पडले, मग आमचे पंकज भाऊ राणे का पडले, मग आमचे दगडूलाल भाऊ त्यांची मिसाईल एक नंबर मध्ये का पडली, यांचेही उत्तर तुम्ही लोकांना द्या. तुमच्यामुळे आम्ही निवडू शकतो तर मग तुमच्यामुळे हे लोक का पडू शकतात, हे पण कधी उत्तर द्या. बोलताना भान ठेवायची असते, आपण काय बोलून राहिलो, कुणावर बोलून राहिलो. आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांनी जास्त बोलू नये हे माझं तर मत आहे. तो आमचा मुक्का माणूस आहे बिचारा, एकदम शांत संयमी, काहीच कुणाला बोलत नाही. त्याला आपण बोलू बोललो भाई दोन शब्द, तो उभा राहतो, नाही तर नाही राहतो. मै मी तुम्हाला खूप कळकळीची विनंती करतो, तुम्हाला मी हात जोडतो, मी तुमच्या पाया पडतो.
माझ्या मित्राला निवडून द्या. त्याचं भविष्य, त्याचं करिअर दावावर लागलाय. तो खूप गरीब माणूस आहे. हे श्रीमंत, यांचे पैसे खा तुम्ही, पण धनुष्यबाणाचे बटन दाबा. मी एवढी विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.